चॅनलवर सर्वांनी Live मध्ये यायचे. तर खूप दिवसानंतर आता आपण सायंकाळची टायमिंगमध्ये लाईव्ह येणार आहोत, आलेलो आहोत. तर चला, सर्वांचं जेवण झालंय का? तर जिकडे तिकडे पाऊस चालू आहे. पावसाने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. आपण कुठून बोलतात काय कमेंट करून सांगा. चला, तर इथं चालू आहे मुलांचा अभ्यास. आदित्यचा अभ्यास चालू आहे, पाहू शकताय. आरोही पण अभ्यास करते, ड्रॉइंगचं काहीतरी काढते ती, आता तिकडे गेलेली आहे.
हा सांगितलं तू करायला लागली.
हा.
काय नाही. बरोबर आहे.
चला, जे पण लाईव्ह त्यांनी कमेंट करायची. सर्वांचं स्वागत आहे Live मध्ये. इकडं आरोही आलेली पहा. अरे, जेवण झालं का सांग?
हा.
हम्म? ते दाखव. ते काय आरोहीने पहा ड्रॉइंगचं काढले काहीतरी. हॅलो, नमस्कार एवढे नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. जे पण Live मध्ये त्याने कमेंट करा. चला नमस्कार, जे पण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट करा. काय चाललंय सर्वांचं? आपण कुठून बोलवतात, कुठून Live मध्ये सहभाग घेतलेला आहे, जिल्ह्याचं नाव आपल्या कमेंटमध्ये टाईप करा.
सहा जण, पाच जण आहेत लाईव्ह. ते पहा, मॅडम आलेले आहेत Live मध्ये आता. Hi, how are you? Aaru इंग्लिशमध्ये बोलते का? हॅलो, नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Live मध्ये. तर जे पण लाईव्ह आहेत त्यांनी कमेंट करायची. चला, खूप दिवसानंतर आपण संध्याकाळच्या वेळी लाईव्ह आलेलो आहोत. तर सर्वजण कसे आहात? मजेत आहेत का? मजेत असायलाच पाहिजे.
नमस्कार सर्वांना, सर्वांनी Live या आणि इथे जे कोण काय बघत आहात कॉलनीतले त्यांनी पण कमेंट करा.
कॉल नुसते पाहतात आपलं, नो रिस्पॉन्स. जे पण Live मध्ये आहे त्यांनी लाईक करायचे, लाईव्हला लाईक करायचे. वरती कोपऱ्यामध्ये थ्री डॉट दिसतील तुम्हाला, तिथे लाईकचं बटन येईल पहा, लाईक करायचं तिथं. काय बरं झालं का याच्यात? कमेंट काय दिसत नाहीत आपल्याला.
केलंच नसते ना आणखी.
ते चमकर बरं, ते कळेल. दुसऱ्या चॅनलवर घेऊन जा. हॅलो, नमस्कार सर्वांना, नमस्कार. केले कमेंट त्याच्यात?
कमेंट करते.
येते येते, कमेंट येते बरोबर.
स्टिकर ते नाही दिसत काय?
स्टिकर मागवते.
आवाज तर कशाचा नाही, आवाज कसं काय येतो एवढा?
फॅनचा आवाज येतो. हॅलो, नमस्कार.
जे पण live आहे त्यांनी Comment करा.
Welcome to our channel Arti Kharat. खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओ वगैरे येतात तुम्हाला आवडतात का नाही ते सांगा. तर आता आमचा ट्रायपॉडचं झालेलं आहे बघा, सांगायचं म्हणजे बरं का. तर आता या हातात मोबाईल घेऊन बसावं लागतंय. पहिलं मस्त होतं, ट्रायपॉडला लावलं की आपलं. मॅडमने तोडून टाकला ट्रायपॉड.
हा, मी तोडला.
आता नवीन मागावं लागेल, पाहू आता.
एवढं कशाला कॅमेरा फिरवता करायला
घ्या मग मॅडम आता.
जे पण लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा.
ते आरो बोलते, बोल आरो, बोल ना आता. हॅलो हॅलो, नमस्कार. तर पहा आरो बोलते आता. आरो बोल, दोन शब्द बोल. फॅन बंद कर बरं, फॅनचा आवाज येतोय तू.
जे पण लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा.
जेवण झालं का पण? लिटल सिंगल आरो, आरो गाणं म्हणे एखादं. गाणं पोएम म्हणे कधी. आरो नुसती ड्रॉइंगचीच आवड आहे पा, नुसते ड्रॉइंग काढत राहते, ड्रॉइंग काही काही चित्र काढत राहते.
आबाळ वाजलं धडाम धूम.
हाय म्हण.
बोल ना, तिकडे बोल, जोरात आवाज कर थोडासा.
वारा सुटला
जोरात बोल.
आबाळ वाजलं धडाम धूम, वारा सुटला सु सु सु. कर ना चालू ते.
क्लिक क्लिक कर कर कर.
चला घर फिरत आहे नुसतं.
पप्पा इकडे ना. याचं किती घ्यायचं डिस्टन्स? सांगा ना.
आवाज येतो.
सांगा ना.
कशाचं? कोणता क्वेश्चन?
इथे लिहिलंय.
चार चार चारच्या पटीत.
म्हणजे
नमस्कार सर्वांना, सर्वांनी Live यायचं आहे आणि कमेंट करायचे आहे आपल्याला Arti Kharat या चॅनलवरती.
बरोबर आहे.
इकडं लिहिलंय 12.
4, 12, 16, 24, 28, 28 नंतर 29 येतात का?
जे पण लावे आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा. 20.
नमस्कार सर्वांना, सर्वांनी Live यायचं आहे आणि
32 का? पप्पा, हे बघा. इकडे बघा ना. मग इथं चार आहे, मग चार चिल्ड्रन आणि इथं पण फोर ॲनिमल दिले, मग याच्यात
फोरच्याच पटीत ते पुढं दिलंय ना, त्याचा पटीत घ्यायचं.
शिव गणेशवासी संस्था तळवी.
पण इथं वन सेमच दिलाय ना scale, on Y axis 1 centimetre.
जय Shivray.
सेमच येणार ना चार चार पटीत.
इथं पण सेम आहे, फक्त चिल्ड्रन दिलाय आणि इकडे ॲनिमल. मग
तेवढाच फरक आहे.
ते सेमच डिस्टन्स द्यायचं ना?
12 Live आहेत बरं का.
कुठं कमेंटचा रिप्लाय इंग्लिशमध्ये पाठवलं काय माहिती.
हॅलो.
हॅलो हॅलो, जय श्रीराम, जय शिवराय, जय छत्रपती. स्वयं श्री गणेशा वासी शिक्षण संस्था तळणी, जय श्रीराम, जय श्रीराम. स्वागत आहे आपलं.
शॉर्पनर बघ ना.
तर
ऐ, शॉर्पनर बघ ना, दिसतंय कुठं?
पुढं मग.
शॉर्पनर लागतंय, तुझे ते देत नाही.
तुझं बस वाजते.
वाच.
जय शिवराय दादा. कुठून आहात?
कुठून आहात? पुणे जुन्नरमधून.
तर आम्ही पुणे जुन्नरमध्ये आहे. दादा, तुम्ही कुठून पाहत आहात व्हिडिओ?
हं? वाजू नका रे.
जेवण झालं का दादा तुमचं?
जालना.
जालना. जालन्याचे आहात का?
तसं आम्ही प्रॉपर जालना, पण जॉबच्या मी करतो.
हम्म. तसे आम्ही प्रॉपर जालन्याचेच आहोत. माहेर आहे माझं जालना. चवळी संस्था काय म्हणते रे?
काय म्हणते बघ ना.
जेवण झालं, तुमचं झालं बघा ना.
जेवण झालं दादा, तुमचं झालेलं आहे का? इंग्लिश जालना. तर जालना दर्शन.
मम्मी, हे काय म्हणते?
कोणतं गाव?
प्रॉपर जालन्यामधलेच आहे दादा.
जे पण लाईव्ह आहे ते सर्वांनी कमेंट करा.
बस ना आता किती.
जा ना तुम्ही मोबाईल
काय? हम्म. तर Arti Kharat या चॅनलवरती लाईक पर करा आणि जे कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, जे की फॅमिली ब्लॉग आहे, कॉमेडी आहे, भरपूर असे पर्यटन स्थळं फिरायला जात असतो आम्ही, ते पण बघायला मिळतात.
ए दिदू, थांब.
नको.
जा ना तुम्ही.
दादा, तुमचं जेवण झालेलं आहे का?
झालं माझे ते बाबा.
हो, मुलांची मस्ती चाललेली आहे. शांत काही बसतच नाही अजिबात. हो, झालं माझं जेवण. हो का दादा? दादा, तुम्ही प्रॉपर जालन्यामधलेच आहात का? मंठा. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करायचे आहे, आपल्या चॅनलला लाईक करायचं आहे सर्वांनी. भरपूर जण लाईव्ह आहेत, तर सर्वांनी हाय पाठवा.
हॅलो, नमस्कार सर्वांना, नमस्कार. मंठ्याचे आहात तुम्ही? ओके. मंठाजवळ. आम्ही प्रॉपर अंबड, अंबडमध्ये पाथरवाला बुद्रुक गाव. चला, जे पण लाईव्ह आहे सर्वांनी Live मध्ये यायचे. सर्व सबस्क्रायबर फॅमिलीचे खूप खूप स्वागत आहे. आरो आलेली आहे Live मध्ये. तर आपल्या चॅनलचे आता किती, आता 13,500 सबस्क्रायबर झाले ना?
12,600.
लवकरच 15,000 सबस्क्राईब आपले
मराठी.
15,000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील.
बस खाली बस आता, झालं.
त्यासाठी तुमचा सपोर्ट नक्कीच राहू द्या. जास्तीत जास्त आपले लाईव्हला शेअर करा, रील्स पण पाहत जा, लाईक करत जा.
This is your name.
SK news Marathi. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Arti Kharat. Arti Kharat या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ते आरती बोलतोय आता. <laughs> जे पण लाईव्ह आहे त्यांनी आहे ना वरच्या कोपऱ्यामध्ये थ्री डॉट दिसतात, तिथे जायचे आणि आपल्या लाईव्हला लाईक करायचे.
अंबडमध्ये खूप आलो आहे मी बऱ्याच ठिकाणी.
अच्छा अच्छा.
अच्छा, लवसवर राहता का?
या गोंदी पाथरवाला शहागड रूटला आले तर आता आम्ही नसतो तिकडं पण.
आम्ही सध्या पुण्यामध्ये राहतो. तुम्ही आम्ही जुन्नर तालुक्यामध्ये राहतो.
पुण्यामध्ये आम्ही जुन्नरला राहतो. शुगर इंडस्ट्रीमध्ये जॉब करतो मी.
तर आरती हाऊसवाईफ आहे, म्हणजे घरचंच मुलांना पाहणं वगैरे काय काय नाही, घर सांभाळत असते.
यूट्यूब जर्नी सांगा ना.
चष्मा पाहिजे बरं थोडंसं.
म्हणू का? बरं.
यूट्यूब जर्नी सांगा ना.
शांत बसा.
Okay okay, thank you. Hello hello. त्याने आणि क्लीन नाही होणार ते. हॅलो नमस्कार. चष्मा काल वाकलाय काय बघ मला वाटतं कुठतरी कोणतरी
काय झालं?
वाकलेला आहे कोणतरी.
कंपासामध्येच असतो ना.
4 3चा 12, 4 4चा 16, 4 5चा 20, 4 6चा 24, 4 7चा 28, 4 8चा 32, 4 9चा 36.
तर मी सकाळी पण लाईव्ह येत असते, तर सकाळी पण व्हिजिट करा आपल्या चॅनलला लाईव्हमध्ये. पाऊस वगैरे झाला का तुमच्या इकडं? आमच्या इकडं तर भरपूर काल आणि परवा भरपूर पाऊस झालेला आहे. चालू आहे. जालन्यामध्ये भरपूर पाऊस चालूच आहे सध्या.
खूप प्रमाणात पाऊस झालाय, खूप नुकसान झालंय यावर्षी. तसं मराठवाड्यामध्ये लय पिकाचं नुकसान झालंय मागच्या वेळेस पण, आता हा सध्या पण चालू आहे तो पण खूप जास्त प्रमाणात पाऊस झालाय. आता चालू आहे पाऊस.
कालच आलो होतो पुण्यावरून मी.
पुण्यामध्ये कुठं असतंय येतंय? आळंदी.
खूप नुकसान झालं शेतकऱ्यांचं.
हो, खूप नुकसान झालंय शेतकऱ्याचं.
त्यांचं
कपाशीचं पण खूप नुकसान झालंय.
खूप नुकसान झाले.
कपाशी दोड्या वगैरे सडून चालल्यात. सोयाबीन पाण्यामध्ये गेले बऱ्याच जणांचं. तसं आपलं तिकडं म्हणजे खूप अवघड आहे. आला तर खूप पाऊस येतो, नाही तर मग पिण्याच्या पाण्यात सुद्धा खूप गंभीर प्रश्न असतो. म्हणजे खूप निसर्गाचं म्हणजे आपल्यासाठी काय खूप.
उन्हाळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो पाणीच, असं नसतंच पाणी एवढं. जालन्यामध्ये तर लई येतं फार अडचणी पाण्याचं. चला, जे कोणी Live आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करायचे आहे आपल्याला.
भाऊ पुण्यात राहतो इंजिनियर आहे. अच्छा, ओके. बाणेरमध्ये राहतोय का भाऊ? बर बर. हे तसं काय करते?
अभ्यास करेल.
ओझरला आले तर या अष्टविनायक ओझरमध्ये, ओझरपासून जवळच राहतो आम्ही जुन्नरमध्ये. तर ओझरला आले तर या आता. विघ्नहर कारखाना साईटवरती राहतो आम्ही. हं?
बरं.
चल. काय म्हणू? चल.
तिचं काय चालूच राहतं.
मागे कार्यक्रम असतात काय? कीर्तन वगैरे करताय का तुम्ही? हॅलो हॅलो, चला जे पण Live आहे सर्व यूट्यूब फॅमिली स्वागत आहे. जे पण Live आहेत, Live मध्ये खूप जण आहेत, त्यांनी आपलं कमेंट करायचे. सर्वांचं काय चाललंय काय नाही ते सांगायचे कमेंटमध्ये. अच्छा, कीर्तन करताय तुम्ही, भागवत कथा.
भागवत कथा.
Okay okay.
तुम्ही म्हणजे हे करताय का? तुमची संस्था आहे का आपलं? माझं बाचा पण टाकलं आता कीर्तन शिकण्यासाठी इकडं. कोणतं गाव आहे रे? माजलगाव साईडला बा. शिक्षण आणि आपलं कीर्तन, अभंग वगैरे काय म्हणजे गुरुकुलला.
खाली बस. बस तिथे, अभ्यास कर. तिथं बस साईडला.
5 मिनिटामध्ये कट करून टाकलं. पलीकडे सारखं थोडं.
तू बंद करा ना.
थांब हे बोलते.
झोप येते, झोप ना. बंद ठेव. क्लिअर दिसते बघा तो.
क्लिअर आहे.
मग काय? त्याच्यावर जास्त हे होतो ना, उजाड दिसतो. चला, सर्वजण जे लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करायचे आहेत आणि सर्वांनी भरपूर असे हाय पाठवायचं आहे आणि आपल्या चॅनल लाईक पण करायचं आहे. तर
पप्पा,
इकडे.
गोली दो मुझको.
कसली?
जाय का ना.
खाने वाली. पता नहीं का कौन सी गोली, तो इसके ऊपर की गोली खाने वाली.
हाय.
इकडे चला ना, इकडे काय बसले? हं? चला तिकडे.
जाऊ.
गुड नाईट, शुभरात्री. गुड नाईट दादा, तुम्हाला पण शुभरात्री.
कुठे जायचे? गोळी देतो तुला, थांब.
गोली.
जेवणाच्या आधीच आहे का नंतरच?
जेवणाच्या नंतरची.
हो.
इकडच्या घरात चला ना, इथे का थांबलेत?
थांब ना, गोळी द्यायला जातो.
लाईट बंद केली ना, आता नाही होत. चला ना.
चल गोळी तुला इथं.
चला तर 5च मिनटं Live आहे, सर्वांनी कमेंट करायचे आहे.
गोळ्या खाल्ल्यास ना ते?
खाल्ले ना, फक्त रात्रीच खायचे.
का?
दोन बाकी अजून यार.
देऊ का औषध? औषध नाही द्यायचं खोकल्याचं?
आणि तेवढं औषध दे.
हे.
हा, पिवळं.
काय होत आहे?
तुला पेन कुठे? कोणता पेन देतो? ए, हा आहे ना तुला पेन. येडं राणी. बघू.
करू का बंद?
नवीन पेन आणलेलं आहे.
काय?
करू बंद?
चुप निघ ना, सगळं चोरती करून सोड.
अर्धा तास झाला का?
नाही.
जेवण का मग?
हा देईन संपलं. पप्पा.
हा.
त्याच्याकडे तीन पेन, मला एक पाहिजे. अरे, सगळे अरुण पूर्ण कंपोस्ट रिकामं झालं इथं.
इथं हे चालू आहे जरा, जास्त नका नका.